સર્વ માનનીય સદસ્યાને જે ભાગી ધન્યવાદ દેવો માનનીય શ્રી પ્રવીણ દરેકરજી જ્ઞાનેશ્વર માથ્રેજી અભિજિત બંજારીજી અરૂણ લાડજી રાજેશ રાઠોડ શશિકાંત સિંધેજી પરિણય ફુકેજી અન્ય સર્વ માનનીય ઉદય સામંતબાને વિસ્તાર જે કઈ જવાબ દિલાન કૌશલ્ય વિકાસ વિભાગ પરત કઈ બોલના નહીં पण माननीय पंतप्रधान श्री नरेंद्रबाई मोदी यांचे सक्षम नेतृत्वाखाली व राज्याचे मुख्यमंत्री मान्य श्री देवेंद्र फडणवीसजी यांच्या मार्गदर्शनाखाली कौशल्य रोजगार उद्योजक विभाग कामगिरी प्रगतीवर आहे मी फक्त आपला एक काही पॉईंट सांगणार आहे आपण महाराष्ट्र मध्ये बत्तीस रोजगार मेळावे केले त्यामध्ये चौतीस हजार सातशे सो अटका उमेदवाराने रोजगार उपलब्ध करून दिले आहे माननीय अध्यक्ष मोदय त्याशिवाय मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण नवीन योजना त्यामध्ये एक लाख चौतीस हजार आले विविध कौशल्य विकास प्रशिक्षण अंतर्गत एक अठराशो चाळीस प्रशिक्षण केंद्र पण उभे केले आणि त्यामध्ये दोन लाख छेहास हजार पाच सो बावन विद्यार्थ्यांना आपण दिला माननीय अध्यक्ष मोदय आपले अठ्ठावीस हजार ग्रामपंचायतमध्ये एकही कौशल्य विकास केंद्र ना होते तिथे आपण माननीय प्रधानमंत्री नरेंद्रबाई मोदी यांचे हस्ते आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्र सुरू केला आणि त्यामध्ये चारशो सत्तर स्थानावर ते सुरू आहे त्याशिवाय माननीय अध्यक्ष महोदय आपण कॉलेजेसमध्ये सेंटर सुरू केले आणि त्यामध्ये पच्चीस हजार पाचशे सो विद्यार्थी शिक्षण घेत आहे माननी माननीय अध्यक्ष महोदय माननीय प्रधानमंत्रीजीने जे बारे बेलूदार आहे त्यांचे जे काही एक्सपर्टाईज होता त्याने अजून पुढे येण्यासाठी प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना सुरू केली आणि महाराष्ट्र मध्ये बयाळीस हजार पाचशे चाळीस इतके उमेदवारांना प्रशिक्षण घेत ते आता ते सेकंड स्टेजमध्ये गेलेलं आहे माननीय अध्यक्ष महोदय मी आपले माहितीसाठी आपण आपल्याकडे जे चारस बावन्न आय टी आय आहे त्यामध्ये आपण ॲडॉप्शन पॉलिसी सुरू केली आहे अडॉप्शन पॉलिसी मध्ये आपण दहा ते तीस वर्षामध्ये जे काही एस्टॅब्लिश कंपनीज असेल किंवा एनजीओ असेल मोठ्या एनजीओ त्याने आपण वर देणार आहे मालकी आपली राहणार आहे पण त्याने दहा वर्ष किंवा तीन वर्ष त्यासाठी त्याने तिथे नवीन मशिनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करावा लागेल त्याने ते नवीन टीचर आणावं लागेल ते आपण त्यांच्या बरोबर बरोबर एक एमओयू करणार आहे हा आपण आपला असे मानस आहे की सो आयटीआय पुढच्या एक वर्षामध्ये एडॉप्शनमध्ये देऊ सामंत साहेबांनी सांगितलं आहे की डावोसमध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब गेले होते यावेळी विक्रमी पंधरा पॉईंट सत्तर लाख कोटीचे गुंतवणूक झाली आणि त्यामध्ये पंधरा लाख रोजगार निर्मिती होणार आहे ते एक अतिशय मोठा फिगर आहे माननीय अध्यक्ष महोदय चौदा जनवारीला माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी न्यू स्टार्टअप पॉलिसी लोकांसाठी ओपन केली आहे ते एक मोठा कार्यक्रम बीकेसी मध्ये झाला आणि त्यामध्ये त्याने लोकांनी लोकांचे काय सजेशन असेल ते सर्व स्टार्टअप आणि मोठे इंडस्ट्री त्यांची उपस्थितीमध्ये त्याने न्यू स्टार्टअप पॉलिसी पब्लिकसाठी लाँच केली आहे माननीय अध्यक्ष महोदय आता एक नवीन आपण ते महाराष्ट्र आता स्टार्टअपमध्ये सर्वात जास्त संख्या स्टार्टअपची महाराष्ट्र मध्ये आहे सत्तावीस प्रतिशत देशामध्ये जिथे स्टार्टअप आहे त्यामध्ये सत्तावीस प्रतिशत स्टार्टअप महाराष्ट्रासाठी महाराष्ट्रामध्ये आहे छब्बीस हजार स्टार्टअप माननीय अध्यक्ष महोदय माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचा निर्देश आहे की यावेळी नेक्स्ट डोर स्टार्टअप अशी नवीन योजना सुरू करायची आणि एक लाख नवीन स्टार्टअप महाराष्ट्रामध्ये आपण पुढे आणणार आहे आणि माननीय त्यामध्ये आपण गावामध्ये ते स्टार्टअप जे तालुक्यामध्ये एकही स्टार्टअप नाही त्यामध्ये आपण विशेष लक्ष देणार आहे माननीय अध्यक्ष महोदय आपले स्किलमध्ये आपलं अजून एक आपल्या लक्षात आला की आपले टीचर जे आहे त्यांची फार चांगली ट्रेनिंग नाही आहे तो ऑन मध्ये पुण्यामध्ये आपण ट्रेन द टीचर असा मोठा एक भवन उभा करत आहे आणि त्यासाठी माननीय अध्यक्ष महोदय माननीय देशाचे वित्त मंत्री श्रीमती निर्मला जी याने यांनी ते बोलवला होता महाराष्ट्राच्या लोकांनी आणि त्याने सांगितला देवेंद्र माननीय मुख्यमंत्री त्याच्या बरोबर ते ते बोलले आणि ते सिंगापूरमध्ये जे स्किल सेंटर आहे तिथे लोक महाराष्ट्र मध्ये येऊन आपले टीचर्सने ट्रेन करणार आहे एक दोन वर्षामध्ये ट्रेन द टीचर भेमन उभा राहील ना आपल्या माहितीसाठी आपण आज जे काही आपल्याकडे जगा उपलब्ध आहे त्यामध्ये आपण या एक मार्च पासून ट्रेन द टीचर सुरू केलेला आहे पाच ठिकाणी सुरू केलेला आहे ना आपले जे सर्व टीचर्स आहेत त्याने एक वर्षाच्या आत आपण एक सात दिवसाची प्रॅक्टिकल ट्रेनिंग आणि सात दिवसाची ऑफिशियल ट्रेनिंग पण देणार आहे मान ते पण बोलतो ते पण आहे ते आता माननीय मुख्यमंत्रीजीने घोषणा केली आहे ते इनोव्हेशन सिटीची ते इनोव्हेशन सिटी मध्ये दोन एकर जागेवर नवी मुंबईमध्ये ते इनोव्हेशन सिटी माननीय मुख्यमंत्रीजीचा ड्रीम प्रोजेक्ट आहे आणि ते ड्रीम प्रोजेक्ट मध्ये इनोव्हेशन सिटी मध्ये जे काही एक्सपर्ट्स आहेत एग्रीकल्चर आहे फिल्म आहे मेडिकल आहे ऑटोमोबाईल आहे त्यामध्ये जे टॉपचे लोक आहे ऑटोमोबाईल मध्ये उदाहरणार्थ ऑटोमोबाईलमध्ये टाटा आहे बजाज आहे महिंद्रा अँड महेंद्रा आहे त्याने पण बोलणार आहे आणि ते तिथे आपला भवन उभा करणार आहे आणि तिथे ते एक्सपर्टाईज त्यांच्या मार्फत आपण देणार आहे हा माननीय मुख्यमंत्रीजीने दावोसमध्ये पण ते टाटा सन्सचे माननीय चंद्रशेखर त्यांची अध्यक्षता माननीय मुख्यमंत्रीजीचे निवेदनमध्ये स्वीकार केली आहे आणि त्याचा काम पण सुरू झाला आहे एक देशामध्ये फर्स्ट इनोव्हेशन सिटी माननीय अध्यक्ष मोदय त्याशिवाय आपण प्रयत्न सुरू केला आहे के की जे माननीय प्रधानमंत्री नरेंद्रबाई मोदीजीने न्यू एज्युकेशन पॉलिसी आणली होती ते महाराष्ट्र मध्ये आपण सुरू करू आयमध्ये आज दोन वर्षाच्या कोर्सेस आहे आणि ते दोन वर्षाचे कोर्सेस नंतर त्याने डिप्लोमा पण मिळत नाही आपण ते आपण जे कोर्सेस आहे ते, ते कोर्सेस कोर्से तीन वर्षाच्या करू आयटीआयच्या प्रमाणे आणि ते डिप्लोमाच्या बरोबर होईल आपली जी स्किल युनिव्हर्सिटी आहे ते त्याने डिप्लोमा, डिप्लोमा देईल तो तो डायरेक्ट डिप्लोमाचे नंतर इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये ऍडमिटान एक वर्ष वाचतील आणि आपण महाराष्ट्र देशामध्ये प्रथम स्टेट होईल जिथे आपण न्यू एज्युकेशन पॉलिसी आयटीआयमध्ये सुरू करू माननीय अध्यक्ष महोदय प्रधानमंत्री याशिवाय माननीय अध्यक्ष महोदय जर्मन लँग्वेज इस्रायल ज्या ज्या विदेशामध्ये लोकांची गरज आहे त्या बरोबर करार करून आपण त्यांचे आपण इथे एक विवेकानंद स्किल अकॅडमी मुंबईमध्ये कुर्लामध्ये सुरू केली आहे आणि त्यामध्ये विभिन्न लँग्वेज जे देशामध्ये जाणार आहे त्यांची लँग्वेज त्यांचा कल्चर आणि तिथे गेल्यानंतर त्याने जॉब त्यांच्या विसा त्यांच्या रहण्याची व्यवस्था सर्व कोऑर्डिनेशन सर्व कॉर्डिनेशन आपण करणार आहे आणि माननीय अध्यक्ष महोदय ते स्कूलामध्ये सुरू झाली आहे मी आपलं निमंत्रण करतो की आपण तिथे आपण एक वेळ आपण बसले पण होते त्यावेळी पूर्ण चर्चा करू शकत नाही पण ते सुरू आहे माननीय असंही आपण ठाण्यामध्ये आणि महाराष्ट्र मध्ये पाच ठिकाणी ते जे लहान लहान सर्व्हिस सेक्टर्स आहे त्यांच्याबरोबर सामंजस्य करार करून जॉब तिथे स्किल सेंटर सुरू केला आहे तर बीव्हीजीने सुरू केला इथे आपले ठाण्यामध्ये ते प्रत्येक महिन्यामध्ये जे आठ सो विद्यार्थ्यांनी ते शिक्षण देता त्याने रोजगार पण त्यांची गॅरंटी आहे त्याची मशिनी पण त्याने आणली आहे टीचर पण त्याने आणले आपली काय लिमिटेशन आपला माहित आहे की आपल्याकडे नवीन तंत्रज्ञान नाही आहे म्हणून आपण त्यासाठी सर्व आपण विकसित करू त्याची वाट न पाहता ते जे एक्सपर्टाईज आहे प्रायव्हेट एंटरप्रेन्युअर्स आहे एनजीओ आहे त्यांना बरोबर घेऊन आपण पुढे चाललाय माननीय अध्यक्ष महोदय माननीय हा होणार आहे आपली वाट पाहत होतो मी आपलं समोर घेऊ माननीय अध्यक्ष महोदय एक पाच मिनिटात समित्र माननीय अध्यक्ष महोदय माननीय आपण ते महिलासाठी आपण एक नवीन दहा हजार महिलांना आर्टिफिशियल इंटेलिजन्स ट्रेनिंग सुरू केली आहे त्यांचा कोर्स चार हजार महिलांचा पूर्ण झाला आहे मायक्रोसॉफ्ट बरोबर त्याने सर्वांना त्यांचा लाभ होणार आहे आणि त्याशिवाय माननीय अध्यक्ष महोदय आपण पुण्यशलोक अहिल्याबाई होलकर आपले मार्गदर्शनामध्ये आपण महिलांसाठी पुणे पुणे श्लोक अहिलेबाई होलकर स्टार्टअप योजना सुरू केली आहे त्यामध्ये सो महिलाने महाराष्ट्राची सो महिलाने आपण पाच लाख ते पच्चीस लाख रुपये देणार आहे एकतीस महिलांना ऑलरेडी आपण डिस्बर्समेंट केलेला आहे माननीय अध्यक्ष महोदय वर्ल्ड बँक साठी माननीय देवेंद्र फडणवीस प्रयत्न करून आपण वर्ल्ड बँक कडून सोला सो पंधरा करोड रुपीज आणलेला आहे आयटीआय साठी आणलेला आहे स्किल साठी आणलेला आहे त्यांचा प्रथम हप्ता आपण नेक्स्ट महिना महिन्यामध्ये आपल्याकडे येणार आहे त्याशिवाय माननीय अध्यक्ष महोदय सो आय टी आय केंद्र सरकार एडॉप्ट करत आहे त्यांचा सर्व खर्चा केंद्र सरकार करणार आहे माननीय अध्यक्ष नया स्टाफ रिक्रूट केला आहे आपले जे जे काही हॉस्टेल जिथे आहे ते सर्व हॉस्टेल आपण रिनोव्हेशन ठेवलेलं मा आहे माननीय अध्यक्ष महोदय माननीय प्रवीण दरेकर साहेबांनी जे सांगितलं की तो महाडमध्ये एक तुम्ही, आ, तुम्ही आ, बारे बेलू दर एक भवन निर्माण करा मी आपला समोर आता प्रवीण दरेकर साहेबांना सांगतो की महाडमध्ये जे आय टी आय त्यामध्ये एक एकर जमीन मध्ये आपण बारे बेलूदार साठी विश्वकर्मा भवन उभा करू आणि तुम्ही त्यामध्ये मार्गदर्शन करा आणि तुम्ही आय एम सी मध्ये मान्य अध्यक्ष महोदय एक दोन मिनिटांमध्ये संपवतो आपण आपल्याकडे जे एक्सपर्टाईज कमी आहे आपण जे सर्व आपली आय एम सी आहे त्याच्यामध्ये सर्व आय एम सी चारशो अठ्ठावन्न आहे दोन हजार नवीन उद्योजकाने आपण तिथे आय एम सी मेंबर म्हणून घेतलेला आहे मागच्या दोन वर्षामध्ये ते त्यांचे एक्सपर्टाइज पण आले ते जॉब पण देत आहेत त्यांच्या कंपनीने रिप्रेझेंट पण करताय माननीय अध्यक्ष महोदय माननीय देवेंद्र ने सर्व मंत्र्यामध्ये सर्व आमदारामध्ये प्रतिष्ठा असती की आम्ही माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री जी लाडचे मुख्यमंत्री कसा बनायचा पण मुख्यमंत्री लाडके कोण ते मुख्यमंत्री निर्णय करतील पण हा जे विभाग आहे हा विभाग नक्की मुख्यमंत्रीजीचा देवेंद्र फडणवीस लाडका विभाग आहे म्हणून आपण हे सब इथे कळलेला आहे आपण अधीन दोनशो साठ मध्ये आपले आपण जे सांगितलं मुख्यमंत्री कौशल्य विकास मध्ये मुख्यमंत्री योजनामध्ये काय ते कॉन्ट्रॅक्टरसाठी शिंदे सर कॉन्ट्रॅक्टरसाठी विश्वास ठेवा कॉन्ट्रॅक्टरसाठी काही नाही एक मी मला कंप्लीट करू द्या कॉन्ट्रॅक्टरसाठी नाही आहे कुठेही काही अडचण झाली कुठेही काही त्रुटी आढळून आली तो आपण प्रामाणिकपणे त्यासाठी डिपार्टमेंटसाठी सरकारसाठी प्रयत्न करू कोणी या दुरुपयोग करू शकत नाही आपण दुरुपयोग ते दरातून काय करायचा नाही हा पण होऊ शकत नाही आपण करावा लागेल त्यामध्ये